धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत भारतीय जनता पक्षाने विजयाचे पहिले खाते उघडले असून प्रभाग क्रमांक 1 मधून भाजपच्या उमेदवार उज्ज्वला रणजित राजे भोसले यांची बिनविरोध निवड झाली आहे. या प्रभागातील प्रतिस्पर्धी उमेदवारांचे अर्ज छाननीमध्ये बाद झाल्याने भोसले यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला असून अधिकृतपणे त्यांच्या बिनविरोध निवडीवर शिक्कामोर्तब झाले आहे. विशेष म्हणजे उज्ज्वला भोसले यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला होता. निवडणूक जाहीर झाल्यानंतर पहिल्याच टप्प्यात मिळालेल्या या यशामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला असून शहराच्या राजकीय वर्तुळात या बिनविरोध निवडीची जोरदार चर्चा सुरू आहे.
धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये अ जागेवर भारतीय जनता पार्टीने माझ्या धर्मपत्नी उज्ज्वला रणजित भोसले यांना उमेदवारी दिलेली होती. आज छाननीच्या ठिकाणी तिच्या विरोधात असलेले चारही जे अर्ज होते ते चारही अवैध घोषित करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज जरी नसेल तरी ती आज बिनविरोध सारखी या ठिकाणी तिची निवड झालेली आहे. या निमित्ताने मी या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, धुळे शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल, या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे, तसेच या शहराचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गजूशेठ अंपळकर या सर्वांचे आणि या ठिकाणी पक्षाचे सहकारी पदाधिकारी आणि या प्रभागातील सर्व नागरिकांचे मी शतशः आभारी आहे. मोठा विजय आहे आणि अतिशय धुळे जिल्ह्यासाठी, सर्व जनतेसाठी प्रेरणादायी हा विजय आहे. कदाचित याच्यातूनच संपूर्ण धुळे महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी सत्ता स्थापित होईल, हा संदेश याद्वारे जनतेने दिलेला आहे.
राजे, तुम्ही.